माझे नाव अपूर्वा नितीन कांबळे आहे. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी डॉक्टर सुरेश सावंत सरांनी "नदी रुसली नदी हसली" या कविता संग्रहातील सईताई ही कविता सादर करीत आहे. सईताई सईताई का ग रडते रडते कुठं ग मी कांदा चिरते. सईताई सईताई कुठे पळते पळते कुठं ग मी भजी तळते. सईताई सईताई किती ग बोलते बोलते कुठं ग मी शेंगा सोलते. सईताई सईताई किती बाई धाक, मला नाही ना धाक मी करते ताक. सईताई सईताई दे मला पाणी, मला नाही वेळ मी गाते गाणी. सईताई सईताई आज आहे सुट्टी, चला खेळ खेळू खेळ भांडी, तुझी माझी गट्टी. सईताई सईताई मिळेल का ग सोपं, सोपं बिपं काही नाही मला आली झोप. सोपं बिपं काही नाही मला आली झोप. धन्यवाद.